साहेब, शिवसंकल्प अभियानाच्या तयारीचा आढावा बैठक तुम्ही घेतली. राज्यभरात मुख्यमंत्री या अभियानामार्फत आहेत, ते राज्यभरात भेटी देणार आहेत. काय एकूणच तयारी आणि या संकल्प अभियानाचा काय फायदा होतो?
हे संकल्प अभियान होत असताना महाराष्ट्रामधले सर्व प्रतिनिधी हे कोल्हापूरमध्ये येतील आणि या ठिकाणी प्रतिनिधींची वेगळी सभा असणार आहे. म्हणजे कार्यकर्त्यांचा तो मेळावा आहे हा स्वतंत्र असेल आणि त्याच्यामध्ये महाराष्ट्रातून आलेले कार्यकर्ते आणि कोल्हापूरमध्ये असलेले कार्यकर्ते यांची एक संध्याकाळच्या वेळेला सभासुद्धा होणार आहे. तर या दृष्टीने कोल्हापूर होस्ट जिल्हा असल्यामुळे महाराष्ट्रभरातून आलेल्या प्रतिनिधींचं स्वागत करणं हा एक भाग झाला आणि दुसरा भाग हा जी जाहीर सभा होईल त्याला सगळ्यांनी उपस्थित राहणं हा दुसरा भाग आहे. आणि त्याच्यामुळे प्रतिनिधी सभांना फक्त प्रतिनिधी असतील आणि जाहीर सभेला सर्व कार्यकर्ते आणि इतर नागरिक सुद्धा असतील, असं सर्वसाधारणपणे याची तयारी आहे. तारखा अजून निश्चित व्हायच्या आहेत, कारण लोकसभेचं अधिवेशन एक दिवस अगोदर आल्यामुळे कदाचित तारखांमध्ये थोडासा बदल होईल. तो मुख्यमंत्री महोदय याच्या संदर्भातला अंतिम निर्णय घेतील.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत हॉटेल चित्रा एक्झिक्युटिव्ह.
अशाच नवनवीन अपडेटसाठी जनता राज्य न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.